पनवेल तालुक्यातील सुकापूर येथे नव्याने कृतिका प्रिंटर्स सुरू झाले आहे. याचे उद्घाटन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांच्या हस्ते बुधवारी झाले. दीपक भगत यांनी हे कृतिका प्रिंटर्स सुरू केले असून एकाच छताखाली बॅनर प्रिंटिंग, डिजिटल प्रिंटिंग आणि ऑफसेट प्रिंटिंग करून मिळणार आहे. उद्घाटनावेळी अरुणशेठ भगत यांनी दीपक भगत यांचे अभिनंदन करून व्यवसायाच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, यतीन पाटील, हरिभक्त पारायण शंकर पाटील, महेश पाटील, किशोर सुरते, डॉक्टर अशोक म्हात्रे, राज वाघमारे, अलंकार भोईर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
दीपक भगतला शुभेच्छा देत असताना आता अशोक म्हात्रेंनी सांगितलं तर आपण कामाला कुठं गोडाऊनला किंवा विमानतळावर लागण्यापेक्षा आपल्याकडे दोन माणसं कशी ठेवता येतील कामाला, या दृष्टिकोनातनं जर विचार केला तर मला वाटतं हा व्यवसाय जो आहे तो अतिशय चांगला व्यवसाय आहे. एवढी गिराईकच जर तुम्ही बघितली तर नेहमी यांचे बॅनर सतत कुठं ना कुठं लागलेले आपण बघतो. फक्त एक वेळेवर देणं आणि थोडासा रेट, हल्ली कॉम्पिटिशन भरपूर आहे या धंद्यामध्ये, त्याच्यामुळे आपण थोडासा रेट कमी, थोडासा रिजनेबल, म्हणजे आपल्याला परवडलं पाहिजे, आपण त्याच्यातनं चार पैसे कमवले पण पाहिजे, परंतु पब्लिकला देताना त्याला वाटलं पाहिजे की बाबा आपण त्याला स्वस्त देतो ना, ते स्वस्त देण्याचा थोडासा प्रयत्न केला तर मला वाटतं हा व्यवसाय फार पुढे जाईल.
रेट कमी करणं.
भरपूर लोक श्रीमंत झाले याच्यामध्ये, पण नंतर का कंटाळतात मला माहीत नाही.
तुम्हाला कवरेज.
म्हणजे सतत जर तुम्ही हा व्यवसाय व्यवस्थित टिकवण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतंय तुम्हाला आयुष्यभर दुसरा काय व्यवसाय करायची तशी गरज भासणार नाही. आणि म्हणून देवाने तुम्हाला चांगला व्यवसाय द्यावा, चांगले चार पैसे मिळू दे आणि आपण सर्वांशी चांगल्या पद्धतीने गोड बोलायला शिका आणि मग तो व्यवसाय आपला नक्कीच या ठिकाणी वाढेल. एवढे लोक आता आज आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. मी तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.